आज आम्ही डॉक्टर खंडेलवाल यांच्या घरी पडलेल्या दरोड्याच्या अनुषंगाने लोणावळ्यातील सर्व व्यापारी आणि वर्धमान सोसायटी आणि प्रधान पार्क इकडचे ज्या रहिवासी आहोत या सर्वांनी आम्ही पोलीस स्टेशनला व्हिजिट देऊन आणि एक निवेदन साहेबांना दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही तीन गोष्टींची मागणी केली होती की त्या आमच्या इथे रात्रीची गस्त वाढवण्यात यावी, पोलीस स्टेशनला मनुष्यबळ वाढवण्यात यावं आणि जे प्र परवा प्रकरण जे डॉक्टर खंडेलवालांकडे घडलेलं आहे त्या प्रकरणामध्ये जे पोलिसांकडनं हलगर्जीपणा झालेला आहे त्या पोलिसांवरती निलंबाची निलंबनाची कारवाई करण्यात यावी. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या नाहीत, आठ ते दहा दिवसात जर आम्हाला याच्यात काय पॉझिटिव्ह दिसलं नाही तर आम्हाला आंदोलन किंवा आम्ही लोणावळा बंद पुकारून आणि याचा निषेध करू आणि पोलीस प्रशासनाचा निषेध करू. असे सर्व असताना त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे की पोलीस गस्त वाढवली जाईल आणि त्यानंतर जे आहेत ज्यांची हलगर्जीपणा केलेला दिसून येत आहे त्यांच्यावरती देखील वरिष्ठांबरोबर चर्चा करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे लोणावळा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, चालू नसतात किंवा आणखीन वाढीव कॅमेरे असले पाहिजेत, जेणे जेणेकरून त्या प्रत्येक गुन्हेगाराला भीती वाटेल की बाबा माझे सगळीकडे सी सी टी व्हीमध्ये फुटेज आले तर मी पकडला जाईन. त्या बाबतीत आम्ही निखिलभाई आमच्या सोबत आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलं की तुम्ही नगरपालिकेमध्ये त्याचा पाठपुरावा करून आणि त्या तो प्रश्न लवकरात लवकर आणि मिटून द्यावा. त्या बाबतीत निखिलभाई सांगतील की त्यांनी पुढे अजून काय त्या बाबतीत चर्चा झालेली आहे ती.
लोणावळा शहरातील सर्व व्यापारी आणि वर्धमान सोसायटीतील रहिवासी यांच्या वतीनं लोणावळा शहर पोलीस स्टेशनला निवेदनं देण्यात आलेली आहेत आणि त्याच्यामध्येही काल जशा मागण्या केल्या होत्या, सगळ्याच लोकांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या मेन मागण्या अशा होत्या की ज्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे पोलीस प्रशासनाने चोर पकडताना त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. व्यापारी संघटनेमध्ये व्यापाऱ्यांमध्ये सगळ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते वातावरणातून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना एक धीर द्यायचं काम हे व्हायला पाहिजे आणि त्यासाठी पेट्रोलिंग हे व्यवस्थितपणे लोणावळा शहरामध्ये व्हायला पाहिजे. पेट्रोलिंग करत असताना लोणावळा शहरात नुसत्या मेन रोडवरून गाड्या पळतात, पण पोलिसांची गाडी ही प्रामुख्यानं गल्ल्यांमध्ये जिथे दाट वस्ती आहे, जिथे व्यापारी जास्त संख्येने आहेत, दुकानं जास्त संख्येने त्या ठिकाणी जात नाही, तर तेही तिथं गाड्या पोचल्या पाहिजेत. त्यासाठी आमची चर्चा झाली. पी आय साहेबांनी आमच्याकडून रोडमॅप आमच्या सर्व व्यापारी बंधूंकडून घेतला आणि त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंग करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. लोणावळा शहरामध्ये सी सी टी व्ही जे आपण आता एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीसच्या दरम्यान जे सी सी टी व्ही आपण बसवतोय त्याच्यामध्ये कुठले कुठले भाग कव्हर करायचे, कसे कसे करायचे त्या संदर्भातही चर्चा झाली आणि त्याचं मेन सर्वेलियन्स हे आता नवीन पोलीस स्टेशनमध्ये येणार आहे. त्यामुळे जी जी काही घटना घडेल ती सी सी टी व्हीमध्ये कैद होईल अशा पद्धतीनं सगळं नियोजन आपण आजच्या या चर्चेमध्ये करायचं आश्वासन पोलीस प्रशासनाने दिलेलं आहे आणि अध्यक्षांनी दिलीप गुप्ता यांनी सांगितलेलंच आहे की आम्ही जी जी चर्चा केली ती सगळी आपल्यासमोर ठेवलेली.
परवा डॉक्टर खंडेलवाल यांच्या घरी जो हल्ला झाला, जे वीस पंचवीस लोक येऊन टेम्पोमध्ये बसून आले आणि त्यांनी हा चौथ्यांदा त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. कारण ते दोघंच नवरा बायको त्या ठिकाणी राहतात. त्यांचा पुतण्या तरुण खंडेलवाल, त्याची मिसेस, हे जर दोघं आले नसते तर त्या दिवशी काही होऊ शकलं असतं, परंतु ते दोघं आल्यामुळे ते बचावले. परंतु लोणावळ्यात जी घटना घडत चाललेली आहेत, आपण बघतो त्यांची कुठं घटना घडली नाही तर समोरच्या गल्लीमध्ये पुन्हा एक दरोडा टाकला, परत पुन्हा दुकान फोडलं गेलं. त्या घटना किती वेळा आपण पोलीस स्टेशनला सांगणार, किती वेळा बोलणार? आणि पोलिसांच्या गाड्या फिरतात, पण पोलिसांच्या गाड्या कधी फिरतात ते आता आपण ओरडलं की दोन दिवस असतात, नंतर चौथ्या दिवशी बंद होतात. आणि त्यामध्ये पण सायरन लावून पळतात, म्हणजे चोराला मला वाटतं सावध करतात की काय, मला यांच्यात शंका यायला लागलेली आहे. कारण सायरन एवढ्या जोरात असतो ह्यांचा की तो चोर चोरी करत असेल ना तो कुठेही लपून बसू शकतो. चोर कसा पकडायचा? तुम्ही गपचूप फिरा ना, सायरन लावून काय फिरता? खरंच तुम्हाला पकडायचं आहे का? खरंच तुम्हाला काम करायचं आहे का? त्याच्यामुळं पोलिसांवर देखील मला शंका येते आणि म्हणूनसाठी आज पोलिसांवरचा नागरिकांचा विश्वास उडत चाललेला आहे. कारण आपण न्याय कधी देणार लोकांना, किती अंत बघणार त्यांचा? तर आमची मागणी आहे हा न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर लोणावळा बंद करून आम्ही पुन्हा एकदा पोलीस स्टेशनवर मोर्चा आणणार.